अ, मम्मी, माझ्याकडे एक आयडिया आहे. अ, मी पीएचडी करू का?
अरे वा, उत्तम. तुझा वेळ सुद्धा जाईल, शिवाय डिग्री सुद्धा मिळेल.
येस.
अरविंद, तू असं का नाही करत, तुला एखादा विषय सुचव, एखादा गाईड तुझ्या ओळखीचा असेल तर तो सांग.
हा हो का नाही?
हा.
नाही म्हणजे काय की माझ्या सगळ्या ठिकाणी ओळखी आहेत. नॅशनल लायब्ररीत तर मी <laughs> लाईफ मेंबर आहे, <laughs> त्यामुळे सगळी पुस्तकं मी तुला आणून देईन.
हो.
येस, फक्त एवढं सांग की विषय कुठला निवडणार?
अ, तू विषयाची काळजी नको करूस. विषय मी ऑलरेडी ठरवलाय.
गुड. कुठला
आत्मा आणि भूत योनी. मग काय, कसा वाटला विषय?
विषय? विषय उत्तमच आहे, उत्तम आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की ह्या विषयावर पुस्तकं मिळणं आणि गाईड मिळणं जरा अवघड आहे. तरी बघूया, मी प्रयत्न करतो.
हं?
आणि नाहीतरी मी आता लायब्ररीत जाणार आहे.
ए, मग मी पण येऊ का?
हा, मी तुला तेच सांगणार होतो. नाही म्हणजे काय होईल की पुस्तकं शोधायला सोपं जाईल आणि आणि माझंही काम होईल.
तुझं कसलं काम रे?
हा, माझं कसलं काम? काय नाही काय नाही, चल ना, चल निघूया.
हा.
हा हा, जमेल आता मात्र नक्की जमेल. हा,
अ, काय झालं?
काय कळत नाही काय झालं, बहुतेक गाडी ओढल्यासारखी वाटते. मी बघतो हा काय झालं, बघतो थांब. काय झालं गाडीला? कुठे गेले साले? साले पैसे घेऊन पळाले वाटतं.
काय झालं? कोण पळालं?
हा, कोण कोण? हा हा, मेकॅनिक. अगं मेकॅनिक साले काम नीट करत नाहीत, पैसे घेतात आणि वेळच्या वेळी येत पण नाहीत.
तुझी तब्येत बरी आहे ना? काय बोलतोयस तुझं तुला कळतंय?
डॉली, अगं गरजवंतांना अक्कल नसते.
<laughs> तू अगदी माझ्या बाबांसारखी म्हण वापरलीस. चुकीची.
आले आले, काही नाही, पेट्रोल पेट्रोल आले.
कोण?
हाय हाय, क्या छोकरी है बाप. ये छोकरी अपन के साथ शादी बना डालेगी क्या?
ए, ए, उससे क्या बात कर रहा है? मुझसे मुझसे बात कर.
ए पिल्ले, चल साइड में. ये छोकरी को लेके अपन गाड़ी में सैर कराएगा.
अच्छा, सैर कराएगा?
चल बाजू हट.
चल चल चल, फोट इधर चल.
एक एक मिनिट,
चल ए हट,
चल.
एक मिनिट अरविंद, एक मिनिट बाजूला सर.
ए, चल.
अरे बाजूला सरक तू, मी बोलते.
थांब. तू तू कशाला मी असताना, पुरुषासारखा पुरुष असताना एका स्त्रीनं ह्यांच्याशी लढावं?
या तुमच्या इंडियन पद्धतीने मला अजिबात आवडत नाही.
अगं पण तुझी ती अमेरिकन पद्धत त्यांना कळणार नाही ना.
हे बघ, कुठल्याही स्त्रीने स्वावलंबी असायला हवं.
हो.
त्यांनी मला छळलंय ना, मी बघते त्यांच्याकडे.
ओ
काय रे, हा सगळ्या मुली काय बापाचा माल वाटला? हा हा.
बापरे. अरे अरे काय रे, लागलं?
तेरे को बाद में बताता.
सांभाळ सांभाळ. अरे डॉली, बापरे. अरे ही काय कराटे शिकून आली की? अगं सांभाळ हळू, अगं तुटेल त्याचा पाय. अरे मिरची भाई, तू मिळमिळीत निघालास. मेला, आई गेला गेला पडला. डोकं फुटलं याचं. तोंडाला चिखल फासलात तुम्ही. अरे अरे बाबा, अरे अरे कुठे पळतात मला एकट्याला सोडून? अरे बाळू मामा.
मार खा के आ गए. हम्म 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 हम्म. काय बाळू मामा, लफड़ा हुआ कि नहीं? मैंने क्या बोला था?
ए, ए, मेरा नाम है मिर्ची.
माझ्याशी पंगा घेतलास तर पडशील खर्ची.
ऐसे बोला था.
हाँ, लफड़ा हुआ कि नहीं?
लेकिन भाई लफड़ा हमने नहीं किया, लफड़ा वो डॉली ने किया.
लेकिन लफड़ा हुआ कि नहीं?
हाँ, हुआ ही खरा.
हाँ
ए बाळू मामा, ज्यादा मचमच करने का नहीं, नहीं तो मैं मुंह में बोला कौन देगा. हाँ, क्यों रे चिकने, उतर गया ना प्यार का बुखार? हाँ
हाँ भाई, ऐसा कुछ घडेगा याची आम्हाला कल्पनाच नव्हती.
बॉस, वो आइटम कराटे खेलते हमको मालूम ही नहीं था.
हा
ए मामा, तुला पण ठाऊक नव्हतं का रे?
नाही, मला आजच कळलं.
ए तू तिचा असली मामा आहे का नकली?
हो, ओरिजिनल.
क्या ओरिजिनल मामा मेरे को मामा बनाता है, लगा दूं क्या?
हो. ए, ए, मामा, ये क्या मिर्ची जैसा तीखी बात करता है?
हाँ,
हा हा
लेन देन की बात करो ना.
अरे वाह, <laughs> ये बाळू मामा तो बहुत होशियार है.
फिर
कितना देगा बोल?
एक हजार, दस हजार, पंद्रह हजार, बीस हजार.
ये!
हाँ, देगा.
अरे नहीं रे, एक पेटी दे.
नाही, एक पेटी.
दिया, एक पेटी आपको दिया.
अरे वाह, <laughs> एक
मामा.
<laughs> दिया दिया बोला ना.
पेटी. <laughs>
हाँ, पेटी दिया. चल, क्या हुआ?
ए, रुकने का, ये चिकना इधर ही रहेगा. इस हाथ से पेटी दे, उस हाथ से चिकने को ले.
समीरा, तुझ्यासाठी मी एक मस्त मुलगा अरेस्ट केलाय. <laughs> हम्म.
अरेस्ट?
कुठला गुंड किंवा स्मगलर की काय?
नाही नाही, अतिशय चांगला मुलगा आहे तो.
पण मी
अगं सांग सांग, नाव सांग. माझ्या हिटलिस्ट मध्ये नाव आहे का बघतो. काय नाव त्याचं?
हिटलिस्ट?
अगं हिटलिस्ट म्हणजे आजपर्यंत तुला जेवढी मुलं बघायला आली त्यात नाव आहे का बघतो त्याचं. काय नाव त्याचं?
अरविंद.
अरविंद, वा चांगलं नाव आहे. हे बघ, उद्याच मी त्याला अरेस्ट करतो.
त्याची काही एक गरज नाही, मीच त्याला अरेस्ट करते.
क्या बात है, शेवटी वाघमारे इन्स्पेक्टरची मुलगी आहेस तू, अरेस्ट केलंच पाहिजे.
येस.
<laughs>
अरे हा मामा काय दुबईला गेला काय पेटी आणायला?
अम, नहीं वो म, म, हाँ, आ गया.
पेटी.
ओ
मिरची भाई.
मामा, तू खरोखर पेटी आणला?
अ, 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 अ,
अरे वा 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 वा. मामा, तू माझ्या गँग मध्ये सामील होऊन जा. मिरची बाई खुश हुआ.
अ. तुम्ही एक आंबा खाऊन बघा, रत्नांबा आहे.
आंबा, आंब्याची पेटी आणली तू?
हा? हो.
आ, मामा,
मिर्ची भाई, मिर्ची भाई, मिर्ची भाई, मामा को पेटी का मतलब मालूम नहीं था, इसलिए आम की पेटी लाई.
क्या हुआ?
माझ्या बँकेत जेवढे पैसे आहेत तेवढे आणून देतो, पण प्लीज प्लीज आम्हाला मारू नका.
तुम्ही लोक खूप भोळे आहात, मी तुम्हाला नाही मारत.
हो.
जा तुम्ही जा, मी आता विकायला बसतो आंबे.
हो. जय अंबे.
जगदंबे.
<laughs>